नमस्कार, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाला सर्दी, कफ, खोकला होणं ही खूप सामान्य गोष्ट आहे. वातावरणामध्ये बदल झाला, सर्दी झालेल्या व्यक्तीच्या बाळ संपर्कामध्ये आला, पाण्यामध्ये बदल झाला किंवा थंड पदार्थ बाळाच्या आहारामध्ये आले की बाळाला सर्दीही होतेच. सर्दी झाली की छाती कफाने भरते, नाक कोंदले जाते, छाती घरघरते, श्वास घ्यायला त्रास होतो, बाळ दूधही व्यवस्थित पित नाही, मोठी मुलं व्यवस्थित खात नाहीत, व्यवस्थित बाळाला झोप लागत नाही. अशा वेळी बाळाची सर्दी कमी करण्यासाठी उपाय करणे अत्यंत आवश्यक असते. तसं पाहायला गेलं तर सर्दीचा भर हा साधारणतः 3 ते 4 दिवस हा असतोच, पण त्यापेक्षा जास्त काळ जर सर्दी राहिली आणि कफ बाहेर नाही पडला तर बाळाला होणारा त्रास हा जास्त वाढतो. शिवाय वारंवार बाळाला सर्दी होण्याची सुद्धा शक्यता असते. लहान मुलांची सर्दी आटोक्यात यावी, शिवाय कफ ही लवकर बाहेर पडावा यासाठी काही प्रभावी उपाय तुम्हाला घरामध्ये करणं खूप गरजेचं असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्दी, कफ, खोकल्यावरती काही प्रभावी असे उपाय जे अगदी तुम्ही नवजात बाळापासून ते मोठ्या मुलांपर्यंत करू शकता असे उपाय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सर्दीवरती अत्यंत गुणकारी असा एक उपाय म्हणजे मोहरी आणि लसणाची पुरचुंडी. ही पुरचुंडी बनवण्यासाठी तुम्हाला साधारणतः 3 ते 4 चमचे मोठी मोहरी घ्यायची आहे. ही मोहरी तुम्हाला उखळामध्ये बारीक करायची आहे. अगदी फाईन पावडर करण्याची गरज नाही. मोहरीचे 2 ते 3 तुकडे होतील या पद्धतीने तुम्हाला याची जाडसर अशी भरड करायची आहे. त्यानंतर यामध्येच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या बारीक करून घ्यायच्या आहेत. मोहरी आणि लसूण एकत्र झाला की त्यानंतर तुम्हाला ही जी काही पेस्ट आहे किंवा हे जे काही एक मिश्रण तयार होतं हे मिश्रण सुती कॉटनच्या कापडामध्ये बांधायचं आहे. याची एक पुरचुंडी बनवायची आहे आणि या पुरचुंडीने बाळाची छाती, पाठ, तळहात, तळपाय किंवा कपाळ हे असं व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. बाळ शेकू देत नसेल तर बाळाच्या उशाजवळ किंवा बाळाला त्याचा वास जाईल या पद्धतीने ही पुरचुंडी बाळाजवळ ठेवून द्यायची आहे. हा मोहरी आणि लसणाचा जो वास आहे यामुळे बाळाचा कफ कमी व्हायला मदत होते, कफ वितळायला मदत होते आणि बाळाला सर्दीपासून लवकर आराम मिळायला मदत होते. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे वेखंड पावडर. मार्केटमध्ये रेडीमेड वेखंड पावडर मिळते. ती वेखंड पावडर तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं असं कोमट पाणी घालायचं आहे आणि त्याची छान पेस्ट करायची आहे. जर वेखंड पावडर नसेल तर वेखंड आणून घरामध्ये ते सानेवरती तुम्ही उगाळून घेऊ शकता कोमट पाण्यामध्ये. आणि ही जी काही कोमट पेस्ट आहे ही पेस्ट रात्री झोपण्यापूर्वी बाळाच्या छातीवरती आणि कपाळावरती तुम्हाला लावायची आहे आणि सकाळीपर्यंत ते राहू द्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर ही पुसून घ्यायची आहे. तुम्ही पाहाल की बाळाचा कफ आहे हा शी वाटे किंवा बाळाच्या उलटी वाटे बाहेर पडेल. शिवाय बाळाला यापासून खूप आराम मिळायला मदत होईल, बाळाची सर्दी लवकर कमी व्हायला मदत होईल. त्यानंतरचा पुढचा उपाय आहे ते म्हणजे ओव्याचा शेक देणं. एका कढईमध्ये साधारणतः 4 ते 5 चमचे ओवा घ्यायचा आहे आणि या कढईवरती झाकण ठेवून गॅसवरती हा ओवा थोडासा गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून ओव्याची वाफ जी आहे ही कढईमध्ये साठली जाईल. त्यानंतर बाळ जिथे झोपलेलं आहे त्या रूममध्ये ही कढई उघडी करायची आहे, जेणेकरून या ओव्याची जी वाफ आहे ही बाळाच्या श्वासाद्वारे नाकावाटे बाळाच्या छातीमध्ये जाईल. बाळाचा जो कफ आहे हा कमी व्हायला मदत होईल, सर्दी कमी व्हायला मदत होईल. ओवा हा थोडासा तिखट असतो, त्यामुळे ही जी वाफ घेताना बाळ शक्यतो झोपला असेल तर बाळ हा इरिटेट होणार नाही. ओव्याची वाफ बाळ घेत नसेल तर तुम्ही पाण्याची सुद्धा वाफ देऊ शकता किंवा नॅब्युलायझरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर अत्यंत प्रभावी असा उपाय म्हणजे जायफळाचा लेप. थोड्याशा कोमट पाण्यामध्ये तुम्हाला जायफळ हे सानेवरती उगाळून घ्यायचं आहे आणि त्याचं एक छान अशी पेस्ट बनवायची आहे. ही पेस्ट साधारणतः बाळाच्या छातीवरती पूर्णतः लागली जाईल किंवा पुरेल अशा पद्धतीने एवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे जायफळ उगाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बाळ रात्री झोपण्यापूर्वी ही कोमट असलेली पेस्ट बाळाच्या छातीवरती लावायची आहे. एक हलकासा थर बाळाच्या छातीवरती लागला जाईल या पद्धतीने तुम्हाला हा लेप बाळाच्या छातीवरती लावायचा आहे. छाती उबदार राहील या पद्धतीने बाळाला झोपवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर हा लेप पुसून घ्यायचा आहे. तुम्ही पाहाल की बाळाची सर्दीही कमी होईल, त्याचबरोबर हा जो काही कफ आहे हा बाळाच्या उलटी वाटे किंवा शी वाटे बाहेर पडेल आणि बाळाचं नाक हे मोकळं व्हायला मदत होईल. बाळाला रात्रभर शांत झोपसुद्धा लागेल. बाळ जर ब्रेस्टफीडिंग घेत असेल तर त्यावेळी आईने तिच्या आहारामध्ये सुद्धा वनौषधींचा काढा घ्यायला हवा. हा काढा कसा बनवायचा आहे याची रेसिपी याआधीही आपण चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. थोड्याशा पाण्यामध्ये म्हणजेच साधारणतः अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये तुम्हाला तुळस, दालचिनी, काळी मिरी, त्याचबरोबर थोडीशी लवंग, थोडंसं आलं आणि हळद हे या गोष्टी एकत्र करून व्यवस्थितरित्या उकळून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे सकाळी उठल्याबरोबर किंवा संध्याकाळी झोपण्यापूर्वी आईने तिच्या आहारामध्ये घ्यायचं आहे. या सगळ्या वनौषधी लहान बाळाची सर्दी कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. बाळ जर 2 वर्षापेक्षा मोठं असेल तर त्या बाळाला सुद्धा तुम्ही हा काढा 2 ते 3 चमचे दिवसभरामध्ये देऊ शकता. तर असे काही प्रभावी उपाय आहेत की जे उपाय बाळाची सर्दी, कफ, खोकला कमी करण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. तुमच्याही बाळाला जर सर्दी झाली असेल तर हे उपाय जरूर ट्राय करा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.